दरम्यान भाजपचे आमदार Parinay Phuke यांचा शिवसेनेच्या नेत्यांनी देखील चांगला समाचार घेतलेला आहे.
देशाला माहीत आहे की शिवसेनेचा बाप एकच आहे की ज्यांनी शिवसेनेला जन्म दिला ते आमचे आदरणीय हिंदू हृदय सम्राट ShivSena प्रमुख बाळासाहेब ठाकरे. अशा या फालतूच्या वल्गना मला वाटते काही अशा लहान लोकांनी करण्याची आवश्यकता नाही. अगोदरच महाराष्ट्रामध्ये दररोज अशी काहीतरी वादग्रस्त विधानं करून मला वाटते चर्चेत राहण्याची एक होड लागलेली दिसते सगळीकडे. आणि म्हणून त्या सगळ्यांना माझी या ठिकाणी विनंती राहील की आपण आता या ठि-, अशा ठिकाणी वादग्रस्त विधानही टाळली पाहिजे. कोणी कोणाचा बाप असू शकत नाही आणि कोणी अशा प्रकारचं वक्तव्य करू नये.
पहिली गोष्ट, ShivSena हा एक स्वतंत्र पक्ष आहे आणि आम्ही Mahayuti मध्ये सगळे माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये काम करतो. त्याच्यामुळं अशा पद्धतीची मित्रपक्षाला वेदना होतील अशा वल्गना करणं हे योग्य नाही असं मला वाटतं. आणि ShivSena ही स्थापन होत असताना प्रबोधनकार ठाकरे साहेबांच्या समोर हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांनी स्थापन केलेली ही ShivSena आहे. त्याच्यामुळे शिवसेनेचा बाप हा एकच आहे, ते म्हणजे हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे. त्याच्यामुळं सरकारमधल्याच आमदारांनी अशा पद्धतीनं बोलणं योग्य आहे असं मला वाटत नाही.
Zee Chowis Taas.